लेक 4 महिन्यांची गर्भवती तरी बापाने झाडल्या गोळ्या. जळगावच्या सैराटची धक्कादायक माहिती काय? जळगावमधील चोपडा येथे धक्कादायक घटना घडली आहे. येथे लेकीने प्रेमविवाह केल्याचा राग मनात धरून CRPFच्या सेवानिवृत्त अधिकारी असलेल्या बापाने मुलीसह त्याच्या जावयावर गोळ्या केल्या आहेत. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जळगावमधील चोपडा येथे धक्कादायक घटना घडली आहे. येथे लेकीने प्रेमविवाह केल्याचा राग मनात धरून CRPFच्या सेवानिवृत्त अधिकारी असलेल्या बापानेच मुलीसह त्याच्या जावयावर गोळीबार केला. या गोळीबारात मुलीचा जागीच मृत्यू झाला तर जावई गंभीर जखमी असून त्याच्यावर उपचार चालू आहेत. एकीकडे सख्ख्या मुलीचे लग्न, आता दुसरीकडे त्याच लग्नात सुनेची हत्या झाल्यामुळे तृप्तीच्या सासूसह सासरच्या नातेवाईकांना मोठा धक्का बसला आहे. सर्वात हादरवून टाकणारी बाब म्हणजे मृत तृप्ती वाघ ही महिला 4 महिन्यांची गर्भवती असल्याचे समोर आले. म्हणजेच पोटची मुलगी गर्भवती असूनही या मातेफिरू अर्जुन मांगले या बापाने तिचा गोळ्या घातल्या आहेत. त्यामुळे एकाच वेळी चक्क 2 जीव गेले आहेत. मयत तृप्ती वाघ आणि तिचा पती अविनाश हे दोघे पुण्याहून नातेवाईकच्या लग्नासाठी चोपडा शहरात आले होते. यावेळी हळदीचा कार्यक्रम चालू होता. हा कार्यक्रम चालू असतानाच तृप्तीचा बाप घटनास्थळी आला आणि त्याने अचानकपणे तृप्ती आणि तिच्या नवऱ्यावर गोळीबार केला. हळदीच्या कार्यक्रमात तृप्ती आणि अविनाश हे दोघेही नाचत होते. चोपडा शहरातील आंबेडकर नगरमध्ये हा हळदीचा कार्यक्रम होत होता. ही घटना घडल्यानंतर ठरलेला विवाह सोहळा अत्यंत साधेपणाने पार पाडण्यात आला. ज्या ठिकाणी लग्नाचा आनंद होता त्याच ठिकाणी आज शोकाकुल वातावरण पाहायला मिळते. मिळालेल्या माहितीनुसार तृप्ती वाघ हिचा पती अविनाश याच्या पाठीत गोळी घुसली आहे. त्यामुळे अविनाश हा गंभीर जखमी आहे. अविनाश यांच्यावर पुण्यातील रुग्णालयात उपचार चालू आहेत. ही घटना घडल्यानंतर ग्रामस्थांनी आरोपी अर्जुन मांगले यास जबर मारहाण केली. यात मांगले हा गंभीर जखमी झाला. त्याच्यावर खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार चालू आहेत. अर्जुन मांगले याच्याकडे परवाना असलेली बंदूक होती. याच बंदुकीतून त्याने तृप्ती आणि अविनाश यांच्यावर गोळीबार केला. दरम्यान या घटनेचा पोलीस कसून तपास करत आहे. एकीकडे लग्नाच्या घरातच गर्भवती असलेल्या मुलीचा खून झाल्यामुळे सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात आहे. आरोपी अर्जुन मांगले याच्यावर कठोरातील कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील आता केली जात आहे. तर अशी सविस्तर माहिती होती मित्रांनो. जळगावमधील चोपडा येथे धक्कादायक घटना घडली आहे. ह्याची आपण सविस्तर माहिती बघितली. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. विविध प्रकारच्या बातम्या आपल्याला या चॅनलद्वारे देण्यात येतात. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.